Prashant Koratkar सत्ताधारी आणि विरोधकांकडून सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोपाची. Prashant Koratkar Congress नेत्याच्या घरी लपला होता असा गंभीर आरोप Parinay FUke यांनी केला. तेलंगणात कोरटकर Congress नेत्याच्या घरी लपला होता, Congress कोरटकरला वाचवण्याचं काम करतंय असा आरोप फुके यांनी केला. तर काल तेलंगणामधून प्रशांत कोरटकरला अटक करण्यात आली आणि त्यानंतर सध्या सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप पाहायला मिळतात. Prashant Koratkar Congress नेत्याच्या घरी लपला होता असा आरोप Parinay FUke यांनी केला. दरम्यान तो भाजपच्या नेत्याच्या घरी लपला होता असा पलटवार विजय वडेट्टीवारांनी केला.
आणि मी तुम्हाला मागे सांगितलं, कोर्टाचं प्रोटेक्शन हटवण्याकरता स्वतः फडणवीस साहेबांनी लक्ष घातलं, गृह विभागाने त्यात लक्ष घातलं आणि त्याचं जे प्रोटेक्शन आहे ते काढून घेतलं. आणि प्रोटेक्शन काढल्यानंतर 4 ते 5 दिवसात त्यांना अटक करण्यात आली. तेलंगणामध्ये ते Congress च्या एका नेत्याकडे लपून होते आणि यामागे निश्चितच कोरटकरला वाचवण्याचा प्रयत्न Congress च करत होती हे स्पष्ट झालेलं आहे. आणि कुठेतरी कोरटकरला या प्रकारचं काहीतरी वक्तव्य करून कोरटकरबद्दल मला असं वाटतं की काहीतरी आपण दिशाभूल करतोय. या कोरटकरवरती कडक से कडक कारवाई होणार.
हे स्वतःचं पाप लपवण्यासाठी Congress नेत्याचं नाव घेतात आणि तो कुठलाही नेता नाही, Congress चा त्याच्याशी काही संबंध नाही, तो भाजपचाच कार्यकर्ता आहे.
तर या सगळ्यावर Bhaskar Jadhav यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
परंतु तुमचं सरकार करतं काय एवढी पथकं नेमून? उठसूट Congress च्याकडे नाही तर विरोधी पक्षाकडे बोटं दाखवायची आणि आपलं पाप झाकायचं, ही काही पक्षाला आता सवयच लागून गेलेली आहे.